माय माऊली नमस्कार. श्री महालक्ष्मी आरती व अर्थ अभिवाचन करत आहे. श्री महालक्ष्मी आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देव जय देव. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलादाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. हे महालक्ष्मी, तुझा जय जयकार असो. पृथ्वीवरील स्थूल सूक्ष्म पदार्थामध्ये तुझा निवास असतो. पूर दैत्याचा वध करून शंकराला वर देणारी, मूर दैत्यांचा नाश करणाऱ्या विष्णूच्या प्रिय पत्नीने कमलरूपी उदरातून ब्रह्मदेवाला जन्म दिला. हे करवीरपूर निवासिनी, देवादिदेव मुनींचा माता आहेस. पृथ्वी मस्तकी उचलून धरणारा शेषनाग आपल्या सहस्रमुखांनी तुझे गुणवर्णन करू शकत नाही, तुझे गुणवर्णन करू शकत नाही. मातुलिंग गदायुत खेट कर विकिरणी, जळके आटक वाटी पियुष रस पाणी, मानिकरसना सुरंगवसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी. सूर्याच्या किरणामध्ये शोभून दिसणाऱ्या मातेचे चिन्ह धारण करणाऱ्या हे देवी, तुझ्या हातात गदा, ढाल तसेच अमृतपान करण्यासाठी सोन्याची वाटी चमकत आहे. तुझी जीभ मानकाप्रमाणे तेजस्वी असून वस्त्रे चांगल्या रंगाचे आहेत. त्याचप्रमाणे तुझे डोळे हरणाप्रमाणे, चंद्राच्या किरणाप्रमाणे, तुझे मुख शोभिवंत असून जणू काही तू मदनाची माता आहेस. तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्वारी, गायत्री निजबीजा निगागमसारी, प्रकटे पद्मावती निजधर्माचारी निजधर्माचारी. वेगवेगळ्या संकटातून तारून नेणाऱ्या तू शक्ती असून शंकराच्या भक्तांना पार्वतीप्रमाणे आहेस. सांख्य मतांची अनुयायी जिला निर्गुण प्रकृती समजतात ती तू, जिला सर्व वेद शास्त्र स्वयंभू गायत्री म्हणतात, तू स्वतःच्या कर्तव्याची पालन करणारी जणू काही पद्मावती म्हणून प्रगट झाली, जणू काही पद्मावती म्हणून प्रगट झाली. अमृतभरिते सरिते अगदुरितम वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तार तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. हे अमृताच्या भरलेल्या नदी, तू पापकर्म नाहीसे करून दुष्ट राक्षसांचा वध कर, तरुण जाण्यास कठीण असणाऱ्या संसार सागरातून तारून ने. तुला वंदन करणाऱ्या आमच्या परिवाराचा दृष्टीवरचा संभ्रमणाचा पडदा दूर केला असता तुझे हे निश्चयपूर्वक मूळ चैतन्य रूप दर्शवले जाते.
चतुरानने कुचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी. पुसवणे चरणा तळे पदसुमने क्षाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. हे माते, ब्रह्मदेवाने माझ्या भाळी पापकर्म केल्याच्या ओळी लिहिल्या असतील तर तुझ्या पायाच्या तळव्यांनी पुसून टाक. तुझ्या फुलासारखी पावले धुवून टाक. तू नगरवासी मुक्तेश्वर क्षीरसागराची रक्षण करणारी आहे, क्षीरसागराची रक्षण करणारी आहेस. बोला महालक्ष्मी माता की जय.